संभाव्य पूर परिस्थितीत जीवित आणि वित्तहानी टाळण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा पूर्ण क्षमतेनं सज्ज ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले. कसबा बावडा इथल्या राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीत आपत्ती व्यवस्थापन विभागाची चित्तथरारक प्रात्यक्षिकं सादर झाली. पाण्यात बुडणाऱ्याला वाचवणं, नदीपात्रात शोध मोहीम, बचाव कार्य, नागरिकांचं स्थलांतरण याबाबत स्वयंसेवकांना प्रशिक्षण देण्यात आलं.
मान्सूनच्या आगमनाची चाहूल लागली आहे. यावर्षी सरासरीपेक्षा पाऊसमान चांगला असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. Kolhapur जिल्ह्यातील अनेक गावांना पुराचा तडाखा बसतो. त्यामुळे संभाव्य पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या वतीनं तयारीचा आढावा घेण्यात आला. कसबा बावड्यातील राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीत आपत्ती व्यवस्थापनाची प्रात्यक्षिकं घेण्यात आली. पूर परिस्थितीत बचाव कार्य, पाण्यात बुडालेल्या व्यक्तीला दोरीच्या साहाय्यानं वाचवणं, शोध मोहीम, नागरिकांचं स्थलांतरण याबाबतचं प्रशिक्षण स्वयंसेवकांना देण्यात आलं. त्याशिवाय नैसर्गिक आपत्ती, चक्रीवादळ, वीज कोसळणं, भूस्खलन अशा काळात बचाव कार्य करण्याबद्दलही माहिती देण्यात आली. जिल्हा प्रशासनाकडे सत्तर यांत्रिक बोटी आहेत. एक हजार लाईफ जॅकेट, रेस्क्यूसाठी लागणारं सर्व साहित्य, दोन हजार आपदा मित्र आणि स्वयंसेवकांची टीम तयार असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. नदीकाठच्या गावात पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास जीवित आणि वित्तहानी टाळण्यासाठी आपदा मित्र जलदगतीनं मदतकार्यासाठी पोहोचतील असं प्रसाद संकपाळ यांनी सांगितलं. यावेळी बोटींची चाचणी घेण्यात आली, तसंच बोट चालवण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं.